नवमा नमस्कार, Krushi Goldमध्ये सर्वांचे स सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जर बघितलं तर जे आता अतिवृष्टीसारखा पाऊस होण्याचा अंदाज आहे. आज आणि उद्या राज्यामध्ये तुफानी पाऊस होऊ शकतो. उद्या पुण्यामध्ये रेड अलर्ट आहे, सातारामध्ये रेड अलर्ट आहे, चांगली वॉर्निंग या ठिकाणी आहे. नंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पालघरमध्ये तुफानी पाऊस पडणार याची सर्वांनी नोंद घ्यावी. यानंतर नगर, संभाजीनगर, जालना, नाशिक, धुळे, जळगाव, यानंतर अमरावती आणि अकोल्याच्या विविध भागामध्ये जे आहे या ठिकाणी आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता पाहायला मिळणार आहे. यामध्ये जर बघितलं तर बीड, धाराशिव, लातूर, सोलापूरसह जर बघितलं तर नांदेडच्या काही भागात जे हलका पाऊस असेल, जा गडचिरोलीमध्ये हलका पाऊस असेल, मात्र जोरदार पावसाची शक्यता जी आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुफानी पाऊस असेल, विदर्भात एक दोन जिल्ह्यांमध्ये आणि उत्तर महाराष्ट्रात एक दोन जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. राज्याच्या वातावरणामध्ये मोठा बदल या ठिकाणी होणार असून राज्याच्या विविध भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. धन्यवाद.